नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोडक्याची रस्सा भाजी कशी करायची ते बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. मी दोन दोडके घेतलेले आहेत. आता या दोडक्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे वरची वरची पूर्ण साल काढून घ्यायची आहे. दोन्हीही दोडक्याची साल काढून घ्यायची आहे. व हा दोडका आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. दोडका बारीक चिरून स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता गॅसवर एक पातेल ठेवू. पातेलमध्ये एक पळी तेल घालून घ्यायचं आहे. तेल कडकडीत गरम झाल्यावर त्यामध्ये खोबरं, जिरं याचे वाटण घालून घ्यायचे आहे व त्याला चांगले परतून घ्यायचे आहे. एक पळी लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. याला चांगले परतून घ्यायचे आहे. आता यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे, त्यामुळे आपला आपलं वाटण चांगलं शिजलं जातं. बघा, आपल्या वाटणाला चांगलं तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवून एक मिनिट वाफ काढून घ्यायची आहे. आता आपल्या वाटणाला चांगलं तेल सुटलेलं आहे. याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये दोडक्याच्या फोडी घालून घ्यायच्या आहेत व त्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे व यामध्ये कोमट पाणी घालून घ्यायचे आहे. आपल्याला जेवढा रस्सा हवा आहे तेवढं पाणी घालायचं आहे, थोडं जास्त घालायचं आहे. दोडका शिजण्यासाठी थोडं पाणी लागतं. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. हा आपल्याला दोडका शिजवून घ्यायचा आहे. यामध्ये एक वाटी शेंगदाण्याचं जाडसर कूट घालून घ्यायचं आहे व त्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे व एक मिनिटभर शिजवून घ्यायचं आहे. बघा, आपली दोडक्याची रस्सा भाजी तयार आहे.